कंप्लेंट टाकलेली, पण ती स्नेहा हरणेची कंप्लेंट ह्या मोठ्या मोठ्या होद्देदारांनी कधीच माझी ऐकून घेतली नाही. त्याच्यानंतर मी प्रधानमंत्री दिल्लीला प्रधानमंत्री कार्यालयामध्ये जाऊन दिल्लीला 7 वेळा कंप्लेंट टाकली. त्याच्या आधी मी शिंदे साहेबांच्या दरबारात जाऊन 18 वेळा कंप्लेंट टाकली, कोणच ऐकून घेत नाही माझं. त्याच्यानंतर मी गेलो कोकण आयुक्तमध्ये, जिथे आपलं कोकणातली जी जागा आहे त्याचं महसूल घेतलं जाते ते कोकण आयुक्त. त्या कोकण आयुक्तमध्ये पण मी 4 वेळा कंप्लेंट टाकली. त्यानंतर मी आलो उच्च न्यायालयामध्ये. उच्च न्यायालयामध्ये मी कोणत्याही जज साहेबांनी माझी कंप्लेंट घेतली नाही. 3 वेळा कंप्लेंट दिली, त्यांचे PNनी फक्त मला स्टॅम्प मारून ते कागदं परत दिली. ती सगळी कागदं माझ्याकडे आहेत. मग नंतर गेलो महसूल मंत्री विखे पाटील, राधाकृष्णन विखे पाटील, त्यांनी दुसऱ्या कंप्लेंटमध्ये माझं ऐकून घेतलं. त्यांनी त्यांच्या बंगल्यावर पण मला बोलवलं आणि सगळं व्यवस्थित माझं ऐकून घेतलं. मग मी गेलेलो शुक्रवारी त्यांच्या घरी. मग सोमवारी त्यांनी त्यांच्या विखे पाटलांनी रमेश पवारनी जे माझ्या वडिलाचं नाव काढलं जोर जबरदस्तीने, ते कसं काढलं, वडिलांची साईन वगैरे घेतली ते बरोबर आहे, पण त्याच्यात लिहिलं काय आहे रमेश पवारांनी की शिवराम तावजी सावताला पोरं नाही मिळत, हा बेवारस आहे, हा वेडा आहे, हा स्वेच्छाने मला जागा देतो, असं माझ्या काकीनी, त्या रमेश पवारनी, काकीच्या पोरांनी, काकीचा दुसरा मुलगा, ठाणेवाली काकी, हे सगळ्यांनी मिळून त्यांना मारहाण करून हे सगळं लिहून घेतलं. तरी पण आम्ही हे सगळं समजवण्यासाठी CP ग्राम पोर्टल ही प्रधानमंत्रीची ऑनलाईन कार्य आहे, हे आहे पोर्टलची कंप्लेंट घेण्याची, ऑनलाईन रजिस्टर करण्याची एक हे आहे, ॲप आहे, त्याच्यावरती मी 14 वेळा कंप्लेंट टाकली. आता ते कंप्लेंट टाकल्यानंतर पण कोण ऐकत नाही. त्या कंप्लेंटमुळे त्यांनी कणकवलीला पाठवलं माझं चॅप्टर. कणकवलीच्या पोलिसनी तेजस साहेब आणि वेंगुर्लेकर ह्या दोघांकडे माझी केस आहे, त्यांनी पण काय नाही केलं. ती स्नेहा हरणेनी परत तिच्याकडे पैसे दागले आणि ही केस माझी झोपून टाकली. ही स्नेहा हरणे एवढी दादागिरी का करते? ही नारायण राणे साहेब आहेत ना, त्यांच्या पॅनलमधना तिचा नवरा नगरसेवक आहे आणि हे सगळे BJPवाले आहेत. मला BJPशी काय दुश्मनी नाही आहे, पण हे लोकांनी कार्य असं केलं म्हणून मला नावं घ्यावी लागतात आहे. माझा विषय संपवा, मी कधीच कोणाला त्रास देणार नाही. माझा विषय संपला नाही तर मी राजसाहेबांसारख्यांच्या जवळ जाऊन, राजसाहेबांनी मला मदत केली तर ठीकच आहे, नाही केली तरी मी एकटा ह्या लोकांना पुरे आहे. माझं आईचं खानदान आहे.